त्यांचंच आहे. हे तर मला वाटतं त्यांना वेगवेगळे काहीतरी आमिष दाखवत असेल, तू जास्त बोल मग तुला मंत्रीपद भेटत, तू बोलला का तुला उमेदवारी भेटत, दुसरं काय?
पण तुम्ही गंभीर आरोप करताय मुख्यमंत्र्यावर.
अहो ते काय तुम्ही सांगा, मी दोनदा सत्य यांच्यासोबत असताना पण बोललोय. कारण नसताना तुम्ही त्यांचं पाठबळच देताय. तुम्ही अशा पद्धतीचे वाचाळवीर जे प्रत्येक जिल्ह्यात निर्माण केले ना, त्याचे परिणाम भोगा लागत. आणि एवढं वाईट राजकारण कोणी करत नाही. दोन कामं कमी केले तर चालतंय, पण आपल्यामुळं कारण नसताना कोणाला वाईट केलं जात असं, लोक अशा प्रकारच्या मागं लावून दिले जात असेल तर ते चुकीचं आहे ना.
जबाबदार कोण आहे याला आणि काय कारवाई होईल?
हे सगळे सीएम साहेबच जबाबदार आहे, मुख्यमंत्र्याला तेच काम आहे. लहान लहान गोष्टीसाठी फोन करतोय जिल्ह्यामध्ये. लहान गोष्ट असली का लगेच सीएमचा फोन असतोय. आमची इथं डीडीआर, मी बँकेचा अध्यक्ष आहे, तर त्या डीडीआरला आणि त्या तुमच्या जेटीला महिन्यातून एक फोन तर मुख्यमंत्र्याचा असतोच. Bacchu Kadu सापडतं का? अजून का अटक केली नाही? कसं सापडणार तो?
बच्चू.